ओम साईराम, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेले आहेत अ, आठ. आता आपण चाललो दर्शनासाठी. तिथं जाऊ आपण आणि इथं नाश्ता वगैरे करू. इथं बघा आपली पब्लिक. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉग तुमचं स्वागत आहे. आणि आपले सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आपण चाललो दर्शनासाठी. श्री साईराम. आपली उरण ते शिर्डी पदयात्रा येईल, त्यांना आपण भेटू आपण मस्त की. काल तर भेटला नाही टाईम जायला. दर्शन वर्शन परत घेतलं तर घेऊ परत आता. पण चला भेटतो मग. तर मित्रांनो, आपण आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत. काय Ajay Kadu birthday boy Deepak Tandel birthday boy आजचा.
Deepak Deepak बोल यश दादा, काय तुमचे दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
मित्रांनो, आता आपला नाश्ता आलेला आहे.
नाही, हाय चांगला, मी बघितलं मी पटकन समजते रे.
साईराम. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे बघा, बेकार.
ए, आता फोटो टाकला तो माझ्यावर टाक रे पांड्या.
साईराम. आणि आता आपली उरण ते शिर्डी पदयात्रा आलेली आहे आपली शिर्डीमध्ये. आता आपण तिथं चाललो, आता आठ नंबर गेटमध्ये आहे, तिथं जाऊ आपण डायरेक्ट. आता बघायला त्यांना भेट घेऊ मस्त की, आता दर्शन वगैरे करू बाबांचा. आणि बेकार गर्दी आहे, बेकार गर्दी आहे. आणि मला खोकल्याने हैराण केलेलं आहे. चला भेटतो तुम्हाला तिथं. ओम साईराम.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्ममुरारी त्रिपुरांतकारी भानुशशि भूमी सुतबुधस्य गुरुस्य शुक्र शनि राहु केतु कुर्वन्तु सर्व मम सुप्रभातम. ओम श्री साईनाथ गुरुदेवताभ्यो नमः. गंधाक्षतां पुष्पं च समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्री साईनाथार्पण नमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. चंदनलेपनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. ब्रह्ममुरारी त्रिपुरांतकारी भानुशशि भूमी सुतबुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु कुर्वन्तु सर्व मम शुभं समर्पयामि. सद्गुरु साईनाथार्पण नमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. दुग्धं स्नानं समर्पयामि. पंचामृतं स्नानं समर्पयामि. दधिच स्नानं समर्पया स्नानं समर्पयामि. श्री सत साई सत्यनारायण भगवान की जय. क्या हाताने पुसा. हा, उचला उचला तरी चालेल, देवाला पुसा. ओम श्री साईनाथ गुरुदेवताभ्यो नमः. सद्गुरु साईनाथार्पण नमस्तु. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्ममुरारी त्रिपुरांतकारी भानु शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर विद्वारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन करू बाबांची वंदन साईंची वंदन करू बाबांची वंदन करू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई.
आता आम्ही पेढे घ्यायला आलो. पेढ्याला गर्दी बघितली आहे, बेकार गर्दी आहे पेढ्याला पण. सगळी तर गर्दी गर्दी गर्दीच. आता घेऊ चला मस्तपैकी. चहा कॉफी पिलेली आहे मस्त की. आता ते काय काढला नाही ब्लॉगमध्ये. आता पण भेटू. साईराम आपला लाडू वगैरे घेतलेले आहे. आता आपण चालू पेढे आणायला, पेढे घ्यायला. म्हणजे पेढ्यांचा कुठं आहे ठिकाण तोच माहीत नाही. आता शोधत शोधत आम्ही चाललेलो आहोत. पुढं हे बघा निमित्त ते चालते मागची सावकाश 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 सावकाश. आता जाऊ चला तिथं डायरेक्ट पेढे घ्यायला. मित्रांनो, आता आपण पेढे वगैरे घेतलेले आहेत आणि हार पण घेतलेले आहेत गाडीला आपल्या दोन. मस्त की आपण गाडी वगैरे वॉश बीश करू, हार घालू मस्त की. कोणती रील्स काढू पण तिथं पण ते आपल्या इंस्टालाच दिसतील तुम्हाला. तर आता चाललो तर रूमवर. चला, ओम साईराम. तर आपण चाललो जेवायला. तिथे संस्था साई संस्थाचा जेवण असतं सर्व भक्तांना. तिथं आम्ही तिथे जेवायला चाललेलो होता. पाण्याची बाटली घेतलेली आहे आपण सोबत. चला आता जाऊ चला डायरेक्ट.
जेवण वगैरे झाल्यावर मग डायरेक्ट दुसरा कुठला ठिकाण केला तर करू, नाही तर मग असा डायरेक्ट घरी जाऊ. तर भेटतो जेवताना. तर आपल्याला दिंडी भेटली रे, दिंडीचे इथं फोटो वगैरे काढले, तुम्हाला व्हिडिओ पण दिसतील. तर आपले पूर्ण दिंडी नाही भेटली, तर चालताना आपल्याला पायी पायी आपण थोडा लेट उठलो, दर्शन वगैरे लेट झाला आपलं. ठीक आहे, चालतं. जेवण बघा असा जेवायला माणसं बघा किती आहेत. इकडे बाळू आहे. ओम साईराम. बाबांचं जेवण.
ओम साईराम. आणि आता आपला जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण चाललो गाडीकडं. आपली गाडी पार्किंगला लावली, तिथं जायचं आपल्याला, ते जाऊ आपण आता. नंतर मग कुठं जायचं अजून प्लॅन नाही झाला. गाडीत प्लॅन बिन झाला तर बघू, नाही तर मग डायरेक्ट घरीच जाऊ आपण. बोर. तर नमस्कार, आपण आता नाशिकमध्ये आलेलो आहोत. अं, नाशिकमध्ये आलेलो आहोत आणि इथं अं, शंकर मंदिर पण इथं आहे, कपालेश्वर म्हणून. तो एकदम मोठा प्रसिद्ध आहे. आपण पहिल्यांदाच चाललो तिथं पण. आणि तिथं एक वैशिष्ट्य असं आहे का, ए काय आहे त्या नंदी नाही आहे, हे म्हणजे नंदी नाही तिथं. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं पण अं, देवळात गेलं तर तिथं नंदी भेटणार, पण या देवळाजवळ नंदी नाही आहे. बघूया आपलं कसं होतंय. इथनं दोन मिनिटाचं अंतर आहे चालत चालत, तर आपण जाऊ तिथं. चला भेटतो. बोर का बोर, बोर का बोर बोर बोर.
बोर बोर काय मग.
मित्रांनो, हा बघा ना, आता चालत चालत जायचं आहे. असा पुढं वरती असा एकदम. आता आपण लाईनीला थांबलेलो आहोत. वरती गेल्यावर तुम्हाला दाखवत अजून.
फुलांची बारकाला.
फोटो काढू नका.
पुढे चालत राहा.
एक दूध है ना बाहर शिवलिंग का है, शिवलिंग है उधर दो, और ये इधर बाहर डस्टबिन है, उसमें दोनों भी डाल दो. ठीक है, चला पुढे चला, देवा पुढे चला, चला पुढे.
मित्रांनो, आता आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि आता आपण चाललो गाडीकडं, पार्किंग पार्किंगला गाडी लावलो इथं. आणि मस्त की आपला शांत पद्धतीने झाला, काय टेन्शन नाही, किटकिट नाही, काय नाही. फोटो वगैरे काढून पण दिले, व्हिडिओ वगैरे काढून पण दिले, पण एकदम समोर समोर नाही दिला, लांबून आपल्याला दर्शन झाला. ठीक आहे आपला. तो मित्रांनो, आता फायनली आपण उतरलो बेलापूरला आणि इथं जेवायला आपण आता आलेलो आहे. इथं जेवायला आता आपण अवतार उतर असं आता कार झाला, आता फ्रेश वगैरे होतो मस्त वगैरे. सगळे जेवायला मागवलं. आपला मामा साधा मामा यो आमचा शेजारी,
दादा हाय.
खोकल्याने वाट लावली. कसा दिसतोय मी? भारी ना? भारीच पाहिजे बाय. सोनार कराव घाबरायचा नाही. पनीर क्रिस्पी, अजय कडू, दीपक तांडेल, साधा मामा व्हेज, शुद्ध शाकाहारी,
सगळं ते घ्या ना सगळे. किती लांबून आलो ना मी.
शुद्ध शाकाहारी. याला जास्त द्या, याला याला.
साडे जमा झालो.
आमचा अजून आला नाही, आम्ही नॉनव्हेज वालो.
आता यालाच जास्त द्यावं लागेल. आमच्या यो एक आहे आणि यांच्या यो आहे. व्हेजमध्ये यो, नॉन व्हेजमध्ये आमच्या यो. तुडवा तुडवी, तुडवा तुडवी, तुडवा तुडवी चालू. क्रिस्पी आलेली आहे आपली.
अरे नाही जात मेन्शन. उपास आहे, खाऊ शकत नाही.
सावकाश सावकाश सावकाश.
तिघांना उपास आहे का तुमच्या? काय बोलतो? तिघांना होतो उपास नाही. हे इथे इथे टाक जातील. नाही नाही, बंद झाले. चमचे पाहिजे.
तर आपली ऑर्डर आलेली आहे आणि यांची पण ऑर्डर आली आहे.
खाऊ दे त्यांना, खाऊ दे.
रोटे घ्या तुम्हाला. मामाचा मामा टेन्शन मध्ये, मामा नाराज.
का?
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहेत घरी आणि रात्रीचे वाजलेले आहेत साडे अकरा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. बाय.